बी येत नाही मला.
प्रॉब्लेम काय आहे तुला?
आणि या सांगा सरळ सांगा दुखतच म्हणून.
सांधे दुखतात, गुडघे दुखतात, इथे खांदे पण दुखतात ना?
हा, मान दुखत.
अच्छा, मानेपासून खांदे. आता इथून ज्या नसा गेलेल्या असतात ना आजी, इथे आपल्याला त्रास होतो. इथून मग पूर्ण खाली कमरेपर्यंत जातं, कमरेपासून मग गुडघ्यापर्यंत जातं.
हो.
सगळं शरीर आपलं जॉईंट आहे, बरोबर? सगळं बरं करून टाकेल, टेन्शन नाही. चल हळू.
भाऊ, तुला एकच मुलगी शे, पण तुला चांगलंच होई याना मोरे आखी. मी तुला सांग, माऊलीने कृपा खाल तू गरीब दुबळाना पुण्य घेस, हाय पुण्य तुला कामात येई.
<laughs> हा, चालता येईल ना, सगळ्या गोष्टी जाते ना. इथे दुखतं ना?
हा, वर बी दुखस.
ओके. इथे जास्त दुखतं ना आजी?
हा हा.
हा.
एक आज.